शिवसेना ठाकरे गटाचे सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या लोकसभेच्या नाशिक मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केल्यानंतर या मतदारसंघात आधीपासूनच तयारीला लागलेले माजी जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांनी संताप व्यक्त केलाय. निवडणूक लढणार असल्याचं सूतोवाच केलंय. तत्पूर्वी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भेट घेतली जाईल आणि 2 दिवसात भूमिका जाहीर केली जाईल असंही त्यांनी म्हटलंय. ठाकरे गटाने उमेदवारीची घोषणा केल्याचे पडसाद स्थानिक पातळीवर उमटलेत. करंजकर समर्थकांनी संतप्त भावना व्यक्त केल्यात. खुद करंजकर यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना आतताईपणे कुठलीही कृती न करता आपण निवडणूक लढणार आणि पाडणार असल्याचं नमूद केलंय. 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुकीत आपण इच्छुक होतो. दोन्ही वेळा पक्षप्रमुखांनी थांबायला सांगितलं. सर्व सर्वेक्षणात आपल्या नावास पसंती होती. निवडणूक जिंकायचे सर्व तंत्रमंत्र आपल्यास ज्ञात असल्याचं वरिष्ठांसमोर मांडलं होतं. आपल्या निष्ठेचे काय फलित मिळाले असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलाय. जी व्यक्ती इच्छुक नव्हती पक्षाने त्याच्या गळ्यात उमेदवारीची माळ घातली. 1-2 दिवसात हे बदल झाले. अखेरच्या क्षणी आपले तिकीट कापले गेल्याने आपली ताकद दाखविण्याचा इशाराही करंजकर यांनी दिलाय. जिल्हाप्रमुख म्हणून 13 वर्ष आपण काम केलं. या काळात निष्ठा कधीही विकली नाही. अनेकांना तिकीट दिलं. पत्रकार परिषदेत त्यांच्यासमवेत माजी आमदार योगेश घोलप उपस्थित होते. इतर स्थानिक पदाधिकारी अनुपस्थित होते.
नाही, प्रश्न असा आहे की मी 2014ला इच्छुक होतो, 2019ला इच्छुक होतो. त्या दोन्ही वेळेला मी पक्षप्रमुखांच्या आदेशानंतर मी थांबलो होतो. परंतु आता ही जी चालू वेळची ही निवडणूक होती, एक वर्षभरापूर्वीच मला शिवसेना पक्षप्रमुखांनी सांगितलं होतं की विजय, तुम्हाला ही निवडणूक लढायची आणि तुम्ही कामाला लागा. त्याच्यानंतर आताही मध्यंतरी 2 महिन्या 3 महिन्यापूर्वी ज्यावेळेला हे शिवसेनेचं अधिवेशन होतं, अधिवेशनापूर्वी मला उद्धव साहेबांनी सांगितलं होतं का विजय, तुम्ही फिरताय ना, मी सगळं साहेबांना सगळे रिपोर्टिंग केली होती की साहेब मी फिरतोय आणि सगळं तयार आहे माझ्या, मी करतोय. मग त्या निवडणुकीमध्ये साम दाम दंड भेद नीती या सगळ्या गोष्टी माणसाला अपेक्षित म्हणजे अवलंबाव्या लागतात. त्या सगळ्या गोष्टींची तयारी माझी पूर्ण झाली. हे सगळं मी गेल्या 15 दिवसापूर्वी आपले राऊत साहेब ज्यावेळेला इथं आले होते त्यांनाही ते सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या. असं असताना हे अचानक काल परवा काहीतरी बदल घडतात आणि लगेच एखाद्या चालू कामामध्ये खिळा काढून घ्यायचं काम केलं जातं. हे कुठेतरी घातक आहे, पक्षासाठी घातक आहे आणि चुकीचं काम आहे. मी मग पक्षाच्या काही वरिष्ठ नेत्यांशी पण ह्या विषयावरती बोललो, परंतु त्या लोकांचं सुद्धा मत असंच पडलं की हे अत्यंत घातक काम आहे आणि चांगलं पक्षासाठी चांगलं नाही आहे. त्याच्यामुळं आज मला बऱ्याच सकाळी हे उमेदवाऱ्या डिक्लेअर झाल्यानंतर अनपेक्षित अशी उमेदवारी डिक्लेअर ज्या वेळेला होती त्यावेळेला सगळे कार्यकर्ते, सगळे माझ्या आजूबाजूचे पदाधिकारी सगळे सगळे येऊन माझ्याकडे धडकतात आणि मला ते ज्या वेळेला विचारतात, आपणही म्हणतो अरे थांबा, काय झालं असेल ते बघू, मी माझ्या पक्षप्रमुखांशी बोलेल, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर मी काय आहे तो निर्णय आपण घेऊया. परंतु ज्या वेळेला एखादा निष्ठेने काम माणूस करत असतो तर त्यावेळेला निष्ठेचे फळं काय असावेत हे शेवटी विचार करणं हे प्रत्येकाच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे, माझ्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने ते महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं मी येणाऱ्या 2 दिवसामध्ये शिवसेना पक्षप्रमुखांची भेट घेईन, निश्चितपणे त्यांच्याशी चर्चा करेन आणि त्याच्यानंतर मला जो काही निर्णय घ्यावा लागेल तो निर्णय मी 100% घेईन.
आपण तुम्ही जिल्हा प्रमुख अनेक वर्ष काम केलं, संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये तुमचा संपर्क होता. फक्त एका सिन्नरपुरत्या मर्यादित व्यक्तीला आता हा उमेदवारी देण्यात आली.
मी 13 वर्ष शिवसेनेचा जिल्हा प्रमुख राहिलो आहे. 13 वर्षामध्ये ज्या महानगरपालिकेत 19 नगरसेवक होते तिथं 35-36 नगरसेवक केलेत. ज्या नगरपालिकांमध्ये काही नव्हतं अशा नगरपालिकांमध्ये शिवसेनेची सत्ता आणली. जिल्हा परिषदेमध्ये आमची सत्ता नव्हती, त्या जिल्हा परिषदेमध्ये सत्ता आणली. सगळ्या पंचायत समित्यांवरती सत्ता आणल्यात. या सगळ्या सत्ता एकनिष्ठ आणि कट्टर शिवसैनिकांना एकत्रित करून त्यांची मोड बांधून त्यांच्या हातून केले हे सगळं काम उभं करता आलं. मला निश्चितच त्याचा अभिमान आहे आणि स्वाभिमान आहे. परंतु एकनिष्ठता ही माणसाने वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी जी आम्हाला दिली, शिवसेना प्रमुख जे सांगायचे की पैसा आज आहे उद्या नाही, पैसा येईल जाईल, पैसा आला गेला तरी पुन्हा आणता येईल, परंतु इज्जत ही सगळ्यात महत्वाची. 13 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी अनेकांना जिल्हा परिषदेचे तिकीट दिले असतील, पंचायत समित्यांचे तिकीट दिले असतील, नगरपालिका महानगरपालिकेचे तिकीट दिले असतील, परंतु मी कुठेही शिवसेनेचं नाव कधीही कलंकित करू दिलं नाही, होऊ दिलं नाही. कुठेही कोणाचा चहा पिऊन मी कोणाला तिकीट दिलं नाही. परंतु ज्या वेळेला <clears throat> अशी कट्टर शिवसैनिकांची फळी एक बाजूला उभी राहते आणि त्यांच्या हातून ज्या वेळेला चांगलं काम होत असतं त्यावेळेला माझं फक्त एवढंच सांगणं राहील की शेवटी कट्टरता ही माणसामध्ये पाहिजे आणि कट्टरता ही पक्षामध्ये सुद्धा पाहिजे आणि कट्टरतेचा विचार हा पक्षामध्ये सुद्धा केला गेला पाहिजे.
आक्षेप कुणावरती आपला? आपण आता म्हणलं की अत्यंत घातक निर्णय, अत्यंत घातक निर्णय घेतले जात आहेत.
नाही, मी आता माझा आक्षेप
घातक निर्णय म्हणजे काय नेमकं आणि कुणावरती आक्षेप आणि घातक निर्णय कोण घेत आहे?
बघा, घातक निर्णय म्हणजे असं आहे की ज्या वेळेला शिवसेनेतून फूट पडत होती, शिवसेनेतून शिंदे गट वेगळा निघाला आणि ही बाजूला झाले, त्यावेळेला अनेक लोक होते की जे लोक इकडून तिकडे उड्या मारणाऱ्याच्या प्रक्रियेमध्ये असताना सुद्धा ह्या सगळ्या लोकांना शाश्वती विजय करंजकरची होती की विजय करंजकर हा खमका आहे, हा कुठेही झुकणार नाही, कुठेही आपल्याला कोणालाही कोणाचा विश्वासघात होऊ देणार नाही, पक्ष पातळीवरती हा माणूस सगळ्यांना न्याय देणारा माणूस आहे, आपल्याला चांगलं काम करावं लागेल, चांगलं काम करीत राहू. आणि ते सगळेजण एक जीव एक संघ चांगलं काम करत राहिले. त्याच्याचमुळे आज हा पक्ष नाशिकमध्ये कुठे फुटला नाही, तुटला नाहीये.
पण ते निष्ठेचं हे फळ मिळालं तुम्हाला?
नाही, फळ नाही म्हणणार मी अजून. ठीक आहे ना, अजून मला माझ्या पक्षप्रमुखांशी दोन वेळा, एक वेळा भेटेल, मी त्यांच्याशी चर्चा करील.
आप्पा, खरं तर उमेदवारी जाहीर करणं हे पक्षप्रमुखांचं काम होतं.
आप्पा, पण तुमच्या
संजय राऊतांनी ट्विट करून उमेदवारी जाहीर केली.
नाही, तिथपर्यंत मला काही माहीत नाही. फक्त माझं एवढंच म्हणणं राहील की मी लढणार आहे, मी नडणार आहे, मी लढणार आहे आणि मी नडणार आहे.
हा,
विजय आप्पा आगे बढ़ो.
त्याच्यामुळं मला या सगळ्या गोष्टी ज्ञात आहे. कोण काय कोण काय, त्याच्यावरती मला काही जास्त भाष्य.
पण पर्याय काय आपण?
हम ठोक ठेलता है जब नर पर्वत के जाते पाँव उखड़, मानव जब जोर लगाता है पत्थर पानी बन जाता है. गुण बड़े एक से एक प्रकार है छिपे मानव के भीतर, मेहंदी में जैसे लाली हो, मर्ती का बीच उजियाली हो. बत्ती जो नहीं जलाता है रोशनी नहीं हो पाता है. बत्ती जाळू ना आपण, तुम्ही काय काळजी करता?
पण आता मुद्दा असा आहे की वारंवार ज्या वेळेला संजय राऊत नाशिकमध्ये येत होते त्यावेळेला ते नेहमी तुमच्या नावाचा उल्लेख करायचे. मागच्या एक दोन पत्रकार परिषद बघितल्या तर त्यांनी तुमचं नाव घेणं टाळलं, 2-3 उमेदवार आहे असं म्हणायला लागले. मग त्यांनीच तुमचा पत्ता कापलाय की दुसरं कोणी कापलाय, जे तुमच्या सोबत असायचे त्यांनी कापलाय?
नाही, असं काही मी म्हणणार नाही. आजच मला काही कोणावरती असे आरोप करायचे नाही, आक्षेप घ्यायचे नाहीये. माझं फक्त एवढंच म्हणणं असं आहे की बघा, या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जेव्हा जेव्हा ज्या ज्या टीव्हींनी किंवा कुठल्या कुठल्या चॅनलनी कुठल्या कुठल्या माध्यमातून सर्वे झाले, त्या सर्वेमध्ये प्रत्येक ठिकाणी विजय करंजकर हा एक नंबरला आहे. मी आजही छाती ठोकपणे सांगेल, मी माझा स्वतःचा सर्वे केलेला आहे आणि त्या सर्वेमध्ये जो आता इथं जिथं आपण बसलोय, इथं माझं ऑफिस आहे, इथं ह्या कार्यालयामध्ये 30 लोक बसलेले आहेत आणि 30 लोक हे सगळं माझं याचं काम बघतायत, मी वार रूमचं काम बघतायत. मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगेल की मला माझ्या पक्षप्रमुखांवर भरोसा आहे. त्यांनी मला सांगितलं होतं विजय तुम्हाला लढायचे, बाकी दुसरं कोणाशी काय घेणे मला
पण मग तिकीट
तुमची कालची पोस्ट होती आप्पा फेसबुकला की मला पक्षप्रमुखांनी सांगितलंय, मग रात्रीत असं काय घडलं की तुमचं नाव गेलं आणि राजाभाऊ वाजेंचं नाव समोर आलं?
नाही. त्याच्यासाठी मी पक्षप्रमुखांना भेटणार आहे ना, मी सांगितलं ना तुम्हाला.
आप्पा, तुम्ही शिवसेनेच्या कुठल्या नेत्यांसोबत संपर्क केलेला आहे का? त्यावर प्रतिक्रिया काय होती?
नाही, अनेक नेत्यांशी मी बोललो, परंतु अनेक नेत्यांचं म्हणणं हेच पडलं की जर कट्टरतेला आणि एकनिष्ठतेला जर न्याय मिळत नसेल तर मग हे घातक आहे. हे मला अनेक आमच्या नेत्यांचं हे वाक्य आहे. आता मी ते काय करायचं की मी आज नाही बोलणार ते, परंतु अनेक नेत्यांनी मला हे सांगितलं की हे पक्षासाठी घातक आहे.
पण ज्यांची उमेदवारी जाहीर झाली ते राजाभाऊ वाजे देखील म्हणाले की हे निष्ठेचं फळ आहे, मी देखील त्यांच्यासोबत राहिलो. मग आता इतके सारे निष्ठेचे असलेले लोकांना उमेदवारी द्यायची तर एकालाच द्यावं लागेल ना?
नाही, आता कोणाच्या काय निष्ठा आहे, कोणाचं काय कोणाचं काय, हे बोलण्यात तर काय अर्थ आहे का? कोण निष्ठावंत, कोण कनिष्ठ, <laughs> कोण धर्मिष्ठ, कोण काय धर्मिष्ठ, हे काळ ठरवल.
आपल्याला काय वाटतं आप्पा, म्हणजे तिकीट नाकारलंय आपल्याला, आपल्याला काय कारण वाटतं? काही विचार केले आतापर्यंत, तर्क लावला असेल काही, का बरं कापण्यात आलं?
काही तर्क लावला असेल ना की नेमकं का घडलं असा?
नाही, तर्कबिर्क म्हणता येणार नाही, हे कुतर्क आहे, त्याच्यामुळं त्याचा विषय घ्यायचा नाही. चला ठीक आहे, मी लढणार आहे एवढं मी तुम्हाला आज सांगतो.
ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत शिवसेना सोडली त्या त्या लोकांनी संजय राऊत यांच्यावर आक्षेप घेतला.
मी लढणार.
त्यांच्या एकूणच वागणुकीमुळे, त्यांच्या निर्णय घेण्याच्या सगळ्या गोष्टींमुळे ते नाराज होते आणि म्हणून ते शिवसेना सोडून गेले. आज आपल्याला अनुभव काय आलेला आहे राऊतांनी ज्या पद्धतीने उमेदवारी जाहीर केली?
माझा एकच अनुभव आहे, मला माझ्या पक्षप्रमुखांना भेटायचे, त्यांच्याशी मी चर्चा करणार आहे, त्याच्यानंतर मला काय कार्यकर्त्यांची इच्छा असेल त्याच्याप्रमाणे मी निर्णय घेणार आहे.
आपण कधी भेटणार आहात? वेळ घेतली?
2 दिवसामध्येच मी आज उद्या मी साहेबांकडे वेळ मागणार, मला काही अडचण नाही आहे. मला काही साहेब थांबवत नाही, मी मला डायरेक्ट बोलवतात, मी फोन करून मी बोलून गेलो, 100% भेटणार साहेबांना आणि त्याच्यानंतर मी 100% त्यांना सांगूनच निर्णय घेईन.
आपण
जो पण निर्णय घेईल तो मी शिवसेना पक्ष प्रमुखांना सांगूनच निर्णय घेईल. मग कोणी घात केलाय, कोणाचं काय असेल ते पण सांगेल आणि कोणाचं काय असेल ते पण सांगेल आणि त्यांना सांगूनच मी काय घ्यायचं. काय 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 असतं माहितीये का, कुठल्या तरी याला एक काहीतरी पद्धती असतात. उमेदवार आता मी पण उमेदवार आहे, मी इच्छुक होतो, माझ्या अनेक पक्षाचे लोक मला गळाला लावायला बघत होते, पण मी काही कोणत्या पक्षाच्या दावणीला गेलो नाही किंवा कोणत्या पक्षाच्या कोणत्या प्रमुखाला विचारायला गेलो नाही, आजपर्यंत नाही गेलो, एक लक्षात ठेवा. परंतु आता आपल्याकडे काही हे आहेत मग असे की बा हा पक्षाचा आला तो त्या पक्षात इकडून तिकडून हिंडून येतात आणि मग ते आमच्याकडे येतात आणि आमच्याकडे आले की मग आमच्याकडे ती टिळा लावायची सवय लागलेली आहे, मग ती कुठेतरी पुसून काढली पाहिजे, म्हणून साठी मला काहीतरी करावं लागेल आणि मी 100% म्हणूनच तुम्हाला सांगतोय की मी लढणार.
आपण सांगताय वारंवार मी लढणार लढणार, उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर सुद्धा हीच भूमिका राहणार आहे का परत काही त्यामध्ये चेंज?
मी माझ्या काही गोष्टी, माझ्या मनातल्या काही गोष्टी त्यांना सांगितल्या पाहिजे, त्यांच्या मनातलं काय ते मी ऐकलं पाहिजे, शेवटी त्याच्यानंतरच काय निर्णय घ्यायचा तुम्ही घेतला पाहिजे, या मताचा मी आहे.
ओके.
माझा विश्वास पक्षप्रमुखांवर आहे, मी त्यांच्याशी चर्चा करतो, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर मी करल मला काय करायचं 100% आणि त्यांना सांगूनच करल, हे पण सांगतो.
Bureau report, Saprem Marathi.